आपला परिचय सांगा.
न- नमस्कार, मी भाऊसाहेब मोतीराम वाघ, राहणार मुखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. अ, नुकताच मी आपल्या वॉटर कंडिशनर बसवलेलं.
बसवले एस व्ही कृषी नेचरचं.
हं. तर त्या वॉटर कंडिशनरचा आम्हाला अ, गेल्या तीन महिन्यापासून बसवलेलं आहे आम्ही. अजून शेतामध्ये जास्त वापर नाही झाला, परंतु तरी आम्ही तीन चार वेळाला अ, पाणी दिलं. त्याच्यामध्ये आम्हाला क्षारांचं प्रमाण अ, जमिनीवर दिसलं नाही एवढं पूर्वीसारखं. घरामध्ये आम्ही त्याचा या पाण्याचा वापर करतो. घरातल्या पाण्यामध्ये बाथरूमला जी अ, खाली अ, म, आपल्या टॅपच्या खाली जी क्षार जमा व्हायची त्यांचं प्रमाण कमी झालं, नळ चोकअप व्हायचं प्रमाण कमी झालं आणि वॉटर कंडिशनरचा फायदा आम्हाला वाटतो आहे.
तुमच्या आधी मजूर पाणी पित नव्हते.
हा, मजुरांना पाणी पिण्यास थोडंसं मचूळ लागायचं. त्या मजुरांना मी वॉटर कंडिशनर बसवल्यानंतर विचारलं, पाण्याची चव काही बदल वाटते? तर त्यांनी मला पाण्याची चव सुधारली आणि चांगली वाटते असं वाटतं.
तुम्हाला या डाळिंब बागे अ, द्राक्ष बागेमध्ये काय प्रॉब्लेम येत होता आणि तुम्ही कुठल्या प्रॉब्लेमसाठी हे मशीन बसवले आणि तुम्हाला अपेक्षित काय रिपोर्ट आहे?
मी आता माझी द्राक्ष बाग आहे, सर्वच आठ नऊ एकर द्राक्ष बाग आहे.
अच्छा.
या द्राक्ष बागेमध्ये आमच्या पाण्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त आहे आणि कॅल्शियमच्या पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे ड्रिप चोकअप होणं किंवा अं, तो कार्बोनेट स्वरूपातला कॅल्शियम झाडांना उपलब्ध न होणं आणि अपटेकला प्रॉब्लेम येणं, या अशा अं, ज्या जे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम दुरुस्त होण्यासाठी मी वॉटर कंडिशनरचा मुख्यत्वे वापर केला आहे.
म्हणजे तुम्ही आता अ, पाऊस असल्यामुळे घरात वापरला, घरात म्हणजे चांगला बेनिफिट मिळाला.
घरात वापरतोय सध्या तरी. चांगला मिळाला आहे आणि याच्यानंतरही आम्ही द्राक्षामध्ये आम्हाला काय काय बदल होतात ते आम्ही नक्कीच सांगू.
अच्छा. आता अ, तुम्ही सर्व्हिस कशी वाटली तुम्हाला कंपनीची?
कंपनी सर्व्हिस उत्तम आहे. वाजे साहेबांचं काम चांगलं आहे आणि अं, फोन केल्याबरोबर आम्हाला सर्व्हिसचं काही अडचण आली नाही.
अच्छा. तुम्ही शेतकरी मित्रांनो काय सांगशाल, कारण आता बघितलं की भारतभर पूर्ण क्षारयुक्त पाण्याचं अ, हे झालेलं आहे आणि तुम्ही आता शिक्षक या नात्याने तुम्हाला अ, पूर्ण माहितीच आहे, भूगोल भूगोलतेचा अभ्यास आहेच आहे.
हं. हो. हो.
मग एवढंच दूषित झालेल्या पाण्यावरती उपाययोजनेसाठी तुम्ही काय सल्ला देशाल शेतकऱ्यांना?
म, मला असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्याने किंवा ज्यांच्याकडे किमान अं, क्षारयुक्त पाणी आहे, खारं पाणी आहे, त्यांनी याचा वापर केलाच पाहिजे. तुमची अं, जमीन आणखीन बिघडण्यापेक्षा तुम्ही अं, याचा वापर केला तर तुमच्या क्षारांचा उपयोग हा अं, झाडांना उपयुक्त अं, ठरू शकतो तो, कारण ते अपटेक होऊ शकतात ब्रेक झाल्यामुळे.
अच्छा. अ, तुम्ही हे मशीन कुठल्या अ, मित्राच्या माध्यमातून घेतलं का कशा माध्यमातून घेतलं? तुम्ही कसा अभ्यास घेतला हेच मशीन घ्यावा?
हे मी सर्चिंग करत होतो ब्राउझिंग करत असताना मी अनेक प्रकारचे मशीन्स बघितले, त्याच्यातून रिव्ह्यू बघितले, तर अ, याच्यामध्ये खूप मार्केटिंग किंवा कंपन्या उतरलेल्या आहेत. परंतु माझे काही विद्यार्थी आहेत, त्यांनी या प्रकारचं मशीन बसवलेलं मला समजलं.
अच्छा.
मग मी त्यांचा फॉलोअप घेतला, तर त्यांनी मला याचे सगळे चांगले फायदे सांगितले आणि म्हणून मग ही कंपनी निवडली.
अच्छा, एकंदर आतापर्यंत तुम्हाला बेनिफिट चांगले वाटले, इथून पुढे पण नक्की चांगले भेटेल.
हो.
आणि आलेला आपण पुढल्या व्हिडिओमध्ये जो काही द्राक्ष बागेला तुम्हाला प्रॉब्लेम आलेला होता त्याचं सोल्युशन कशा प्रमाणे झालं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शेतकरी मित्रांना आवर्जून तुम्ही ही मुलाखत द्या.
हं. नक्कीच नक्कीच मी हो. हो.
आणि एक आपण नाही का एक सोशल वर्क म्हणून जरा तुम्ही शिक्षकाचं काम केलं, आपण कशा पद्धतीने बदल झाला शेतीमध्ये हे नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो.
साधारण आता तो व्हिडिओ कधी घेणार आपण, म्हणजे तुमच्या बागेची कोणती पोझिशन राहील त्यावेळेस?
आता अ, ही बाग आमची आणखीन तीन दिवसात कटिंग करणार आहे आम्ही.
अच्छा, तर छाटणी करणार ना तुम्ही?
याच्या हो, ही खरड छाटणी आता इथरेल मारलेलं आहे, त्याच्यामुळे पानगळ सुरू झालेली आहे आणि आणखीन अ, साधारण दोन महिन्याने आम्ही पानं चेक करणार.
अच्छा अच्छा, त्यावेळेस आपण नक्कीच पेटीवर चेक केल्यानंतर फॉलोअप घेऊ.
त्यावेळेला आपण त्याचा फॉलोअप घेणार. त्यावेळेला सगळं पाणी जे वॉटर कंडिशनरमधूनच जाणार आहे, हं, त्यामुळे मग आपण तेव्हा चेक करता येईल आणि जुने रिपोर्ट आमच्याकडे आहेत त्याच्याशी आम्ही कम्पेअर नक्कीच करू.
अच्छा, चालेल, ओके, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, वॉटर कंडिशनरचं पाणी विहिरीमध्ये रिटर्न सोडल्यामुळे काय फरक पडतो बघू शकता तुम्ही.